केवळ काय पुस्तक करला होता काय मग?
ते आमचं काय पण असू दे. सुर हा हा सुरापूट.
शो चालू होता काय? शो. हा
हा हा.
सुशा, ह्या मुरळ्या त्या काय मागापासून नाचायला लागले ते इथं बाया.
काय कुठं आहे त्या? मला काय माहित नाही तेव्हा ह्यांना विचारा. बरं कडे बाय आहे ते काय? नाही म्हणते ते, आहे का?
ती उग नाही म्हणते या, ती कशाला बसले ती विचार की.
कशाला बसले?
हा सुशाला बघायला त्याला घेऊन जावा.
कशाला? हा जाताना मिळूनच जाणार आहे आम्ही.
असं आहे काय?
हा टपरी उघडाचा टायमिंग आणि आमचा जायचा टायमिंग.
एकच असतो या.
हो हो बर बर.
खरंय खरंय. सुशा, नाचायला लागलेल्या बाया ज्या आहेत त्या
हो मला वाटत नाही ते बाय आहे त्या.
तुला वाशी नाही काय?
हे
त्यांनी जसं तोंडाला लावलंय की फेडम लबडी.
काय रे? अरे फॅरन लावली मान, फॅरन लावली
हा आता मला काय माहित तुझी आई वापरत असेल.
माझ्या वापरते, तुझ्या वापरत नाही काय?
सुशा,
हा
त्या बाया या बाया
कोण म्हणते बाय त्या? नवरदेवाला विचारा.
विचार की.
हो नवरदेव बाय आहे त्या? नाही नाही बसलेला.
नाही नाही, देव देवतेवर बसलेलाच नवरदेव असतो.
हा चालूच आहे नवरदेव.
हे नवीन नवरा नवरी आहे ती.
ओ हो नवरदेव
काल जत्रा करून आली ती, वावर जत्रा.
वावर जत्रा.
हा देव देव करून काल आली ती.
बरं असू दे, त्यांना विचार की बाय आहे त्या का?
हा काय विचारू? या बाया नाही काय पाहुणं
पुऱ्या आहे त्या म्हण. बघत्या चष्म्यातनं, चष्म्यातनं बघत्यात.
चष्म्यातनं बघते तर म्हणजे काय नंबर वाढलाय, उगाच वाढलाय काय?
हा आता सांगितले त्या पुऱ्या आहे त्या म्हणून उद्या सकाळी कसं भांडण लागतंय बघा.
सुशा, त्यांनी सुद्धा सांगितलं बाया आहे त्या.
हो बाया नवा रे पुऱ्या आहे ते म्हणते ते.
बर पुरी आहे त्या.
हा
हा बाया आणि पुरी वेगळ्या झाल्या काय?
वेगळ्या आहे ते की.
आणि स्त्री पण वेगळी असेल त्यातनं,
आणि ते महिला काय वेगळ्या नाही त्या काय?
आणि लेडीज म्हणल्यावर वेगळं झालं काय पण त्यातनं?
हा सगळ्या वेगळं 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 झालं.
असं आहे काय?
हा
मग या बाया नव्ह त्या काय?
नवा नवा पुऱ्या आहे त्या.
हा बरं या बाया पुरी आहे त्या.
बर हा बाया पुरी भारी आहे की तुझं बोलणं.
हा
पण असू दे बाबा, मला तर वाटत नाही तिथे बाया आहे त्या.
हा वाटत नाही त्याला.
ए अरे बाया कशा नसते त्याला का काय कळते का नाही?
बर अरे लय नाचत्या त्या.
लगा ही ही लगा ह्याच्याकडे पैसे घ्यायला त्याच्याकडे पैसे घ्यायला नुसतं पैसे घ्यायला चालले त्या.
अरे दोन्ही पण बाया लय नाचक्या त्या.
ए नाचक्या आहे त्या.
अरे नाचत्या त्या, नाचत्या. ऐकायला
असं म्हण की का नाचक्या आहे त्या.
कानपूर लाईन दोन घे.
हा तुझा होऊ दे का?
हा तिच्याकडे बोट करू नको. हा
एक तर रडत होती, आता कशी तर का बसली गपकी. हा हो
तुझ्या बर त्या बायासाला नाचा येते का?
कुठल्या बायला?
अरे या बायासाला म्हणतो तर मागा धरणं बाया नाही तर म्हणतो या.
बायाला येतंय की नाचायला?
हा येतंय का?
हो हो
जी नाचकी बाया आहे तिला पुढे बोलो.
ती वैरागची.
हा मोबाईल गमावलेली का?
बर बर तिला बोलवू का?
टाकी पैसे मोबाईल गावल्याला बोलो.
हा बाय. ओ बाय
येता का नाही?
का करू तुझी काय
<laughs> बारकली करू तिला कुकुची काय कर.
उठकी शर्यत लावायची.
ए नालायका उठ.
शर्यत लावा.
सुशा, ही तुमची मुरळी.
हो. ही आमची मुरळी.
पण या बाईला सांगायचं, जसं मी नाचल तसं बाईला नाचायचं.
काय सांगायचं? जसा तू नाचाल नाच. ए नाचायचं नाही, नाचायचं.
हा, नाचायचं
हा नाचायचं नाचायचं
हा
नाचायचं बरोबर आहे.
जमतंय का?
ए नाचणार.
पण आपण फोकाट नाचत नाही म्हणा बाईला.
अरे का दाम बी घेत नाही.
बर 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 बर.
हा
बाबा दांबी घेत नाही.
नुसतं भाकरीवर आहे काय?
हा कडकणी
कडकणीवर. बर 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 बर.
अरे तसं ना, आपण फुकट नाचत नाही म्हणजे बाई सगळं मला शर्यत लावायची आहे नाचण्याची.
कसं मग? कसली? मला वाटलं पळापळीची.
सुशिया बाई संग शर्यत लावते, त्याला गडीच मिळत नाही.
हा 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 गडीच मिळत नाही का?
बाई संगत का हवी कुठलं बाई आलं?
हा आयला भारी आहे तुमचं.
अरे बाबा आता बद्दल लय मोठ्या मोठ्या फडात गेलो.
अरे कवा या सुद्धा घेऊन आला नाही सगळं.
हा सारखं बाया संग पडतंय.
पण मग
आयला अवघड आहे की मला.
नालायक जायला काही सुशा,
हो हा बायामुळं झालं का?
अरे उगाच झालं का हे पुटक?
आईला बरं आहे की. बर हो
सुशा त्याच्याकडे लक्ष देऊ नको, त्याचं बिघडले समज.
बर बर बिघडू दे.
नाही
हे बघ, त्या बाई संग माझी शर्यत आहे नाचण्याची.
काय कसली? बर नाचण्याची शर्यत आहे
बाई जर माझ्या नाचकामात जर हागली,
तर भरून काढा, भरून काढा, भरून काढा.
अरे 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 हरली हरली.
आला का हागली मग तुझं काय तर वेगळं जाणार.
तू घाबरू नको, मी आहे खंबीर काढायला.
काढतोय का?
हे जे आई कॉर्पोरेशन मध्ये होती कामाला. अरे हरली तर म्हणलं तिने माझ्या जन्माची बायको व्हावं लागल.
हा हरली तर होणार होणार होणार.
थांब थांब बाई
तिला घे पुढं, चल पुढं.
आईला तिला विचारा गेला का दुसरीच
होणार.
बाई भिऊ नको असं
ए तसा करू नको.
ना नाकात बोट बीट अडकलं का बघ.
अरे अवघड
फुलान म्हण.
बाई त्याला शेंबूड आलता, नाकात बोट घाल नका त्याच्या.
बाया कमरावर हात ठेवून आहे, कसं पण नाच कर. हा अरे नव नाचायचा कर, भांडणाचा कर.
ए सुशिया, ही होईल तर होईल आणि आम्ही दोघी सुद्धा होऊ.
हा बर. हा ही जर कमी पडली तर ही दोघी सुद्धा आहे त्या.
हा
म्हणजे ह्या बहिणी आहे त्या काय?
हो
हा सख्या बहिणी
हा
हिची जरा बसावी का पडली का?
बचाळे.
तू सगळ्या बहिणी आहो का?
तिथं बघ सख्या बहिणी.
या काहीच्या
आता रे
हा या कायच्या नवा सावता सावता राहायच्या त्या
एका जायचं आणि बाप किती
ही तुझी कोण ग?
शिवाय.
ही तुझी कोण आहे? हा आणि तू हिची?
बाया उलटल्या काय की?
ए उलट बोलले म्हण.
हा उलट बोल, उलट बोल रे.
बाया उलटाला गाय आहे का म्हैस आहे?
अरे ही तिची आई आणि ती तिची मम्मी म्हण.
ही तुमची आणि तुम्ही हिची?
ए तसाच आहे बाय आमचं पण.
तसंच आमचं बी तसंच आहे बाई.
ए,
हे माझे पप्पा,
हा बरोबर आहे, बरोबर आहे. मी पप्पा.
वा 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 वा.
हा मी पप्पा.
हे माझे पप्पा आणि ते माझे डॅडी.
कुठलं ते तंबाखू चोळते तर ते.
ही ही डुलकीवालं माझं डॅडी.
बर डुलकीवाला तुमचा डॅडी. मी पप्पा.
हे माझे पप्पा, ते माझे डॅडी बाई.
बर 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 बर.
हा हा मी तुमच्या आईचा नवरा.
आणि मी तू तू तुमच्या आईचा नवरा.
हे मला बात लागा बघा तिकडं.
ए
आला का बघा तिकडे लागा, सरळ म्हणतोय लागा तुमच्या आईचं नवरा बघा तिकडे.
लगा वरून येतो खाली पडतंय.
मग काय लागा,
हा
मी म्हणलं काहीतरी सांगतो.
बरं असू द्या. ओ बाय, तुम्हाला नाचा येते? मग माय माझी शरीर अशी आहे, माझ्या नाचकामात जर तुम्ही हरला तर जन्माची बायको व्हावं लागेल.
होणार होणार शंभर
होणार.
आईला तिला तिला तोंड पाडलं नाही काय?
टक्के होणार. पाडतोय पण हा आवाज कमी येतोय रे.
आज तू जर हिल का मला हरला तर
मोबाईल मग पाण्यात पडल्यावर का साऊंड गेलाय
मन मन मन
नाचकामात पट्ट्या नवरा होणार.
हरला तर
लोगो.
कुणीकडनं तोंड असते बाई दुसरं.
लगा तुझी
मी मांडूळ आहे काय तुमच्या?
मांडूळ ना गांडूळ आहे.
वाघोबा तसं चालत नाही.
अहो
तुझी शर्यत काय आहे?
बाईची बी शर्यत आहे काय?
हा मग हा
ए, बायची पण शर्यत आहे. तू जर बायच्या नाचकामात हारला,
मी हागतच नाही, आमटीच जेवलोच नाही पहिली गोष्ट.
अरे हा तू जर बायच्या नाचकामात हारला,
हा ए नालाय का हरायच्या कोणाला गोष्टी बोलायला लागलाय? गडे का गडगोय त्याच्या आईला नुसतं मी गडे का गडगोय मी?
हा काय म्हणला? तुझ्या कोण मागालत काय?
अरे नालाय का बाया संग हारत असते ती का?
बस जर हारला तर
बाया माणसा संग त्याला काय बोलतोय लागर?
हा अरे तरची गोष्ट आहे रे.
म्हणजे तरची गोष्ट आहे, हरत तर पण तरची गोष्ट आहे.
हा नाही तरची गोष्ट.
हरला तर काय करायचं?
हा सामान्य साड्या धुवायच्या.
बाय ए शेती कशाला
तुला वाटलं काय तिथली नवा नाही दोन तीन दिवस झाला कार्यक्रमाच्या साड्या पडल्या त्या. तुला वाटलं काय इथले फेडायला लागलाय
मग राखेल होतो पिटून दे की
काय लागा? तुला काय कळतंय का नाही लागा? इथले फेडतो काय?
नाणीत पडले तर
हा नाही दोन तीन दिवस झाला गुंडाळा करून ठेवले त्या.
टाकी राखेल आणि ती काडी ओढून.
इकडे लाव शर्यत,
जाग्यावर जायचा भाऊ दे.
हा
शर्यत लावा.
लाव शर्यत.
मग बाईला सांग जसं मी नाचत तसं बाई नाचायचं.
अरे तू तसा नाचल तसाच बाई नाचणार शंभर टक्के.
बघ बर का. हा
हा एक एक नको.
काय होईल?
चला मास्तर थोडा झाला पाहिजे.
चला मास्तर.
हल हल होऊ दे बारीक. वारे जवानी वारे. बस कर बस कर.
नेमकं नेमकं काय करताय रे?
काय काय करायला लागली? हा
बाईला काय सांगितलं माहित आहे का?
काय सांगितले?
काय सांगितलं?
मग ब्रिज खालनं गाडी अशी आणली इकडं.
ब्रिज खाल्ला गाडी आतमध्ये आली, गाडी जशी आली
गाडी जशी आली, हे कुठला चौक सांगितला होता मला, आदर्श चौक, त्याच्या पाठीमागच्या बघलेला.
आदर्श चौक. हा काय झालं?
बाईला सांगितलं दोन गतिरोधक होत.
दोन गतिरोधक होता आणि इथं असं असं करायला काय बाईला?
तुला लागा काय कळतंय का नाही?
लका ह्याला नाचायला येत नाही.
अरे वाघ्या मुरळीचं नाचकाम कसं झालं पाहिजे?
एकदम गव्हाच्या पिठासारखं झालं पाहिजे का नाही?
एकदम बारीक. हो कुठे बारीक
बाई इकडे, बाई मोरल्या अंगाला या.
असं वर पाहिजे.
हा
वा रे वा. हो, तुझ्या आई काय हाटेला तर जात होती काय? असं काय आई
अरे नाचकामाची पद्धत असते वाघोबा.
जिलबी सोडल्यावर
ए, आ, कशी नाच कामाची पद्धत आहे.
उद्या बाई बारीक.
हा कुठे बारीक? ए, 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 बंद करा बंद करा. लगा तुला काय कळतंय का नाही?
एक काम कर, सकाळी बाईला स्टँडला ने.
काय झालं? स्टँडला नेऊ
मोठं लट गॅरेज आहे, बाईला गॅरेज मध्ये कोंड.
कशासाठी?
हा तिला रिवर्स गिअर पड नाही.
कशासाठी? दिवस घेर पडे नाही. तिला गिरेस करून आणू का? तुझा तवा रिवर्स घेर पडतोय. काय बी नाबरूच आहे का? तू तिच्या अंगावर चाललाय ते कळ नाही काय तुला?
अरे नाचकाम कसं असते वाघ्या मुरळीचं अंतर्यानं बाईला सांग बाई
अंतऱ्यानं नाचा, अंतऱ्यानं. हा बाय असं इसकाटून नाचा.
सगळं इसकटा हे इकडं.
म्हणजे तू तिकडं ही बाय इकडं.
हा
हा नाचा.
चांगला वर जाऊन उभार की तिथं.
नाही नाही हा नाचा.
तुझ्या मी असं करतो, बाई अशी करते.
हो काय झालं माहिती का? कशामुळे करते?
वाघ्या एक नंबर आहे बरं का.
बाईला म्हणलं बाई रेल्वेचा बघा बघा, बाई अशी करते.
बरोबर आहे की? कशामुळे तशी करते माहिती आहे का?
हा
बाईचा हँडल वर होई नाही हो.
रिक्षा
रिक्षाचा ड्रायव्हर आहे काय ते?
ते पुण्यातलं देण्यात येते बाईच्या.
उद्या बाई बारीक.
एकदा बारीक झालं पाहिजे. काय करतोय नेमकं?
बाई अशी करते मला
कसं
आता बाईने केलं नाही का यो?
तुला सांगितलेला कळा नाही. नेमकं नाचतोय का खुणावतोय? काय करतोय नेमकं?
बाईने केलं, बाईने असं केलं का नाही मला?
केलं केलं केलं. चला चला चला
कुठं असंच म्हणजे कुठं अंधारात चला.
झालं जागरण चला घरला,
चला. हा कार्यक्रम झाला.
मला वाटलं अंधारात चला तिकडं.
झालं जागरण चला घरला म्हणली होती.
कसं झालं पाहिजे नाचकाम लागा?
असलं पटत नाही काय?
हे एकदम व्यवस्थित झालं पाहिजे.
चांगलं झालं पाहिजे, वाघ्या मुरळी झालं पाहिजे.
गोळून गोळून
हो गोळून गोळून.
जाई जुईचा मोगरा भरवा आता मला नवरा.
मिरवाची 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 मिरवाची.
मिरवाची मिरवाची मिरवाची
थांबा, ट्रॅक्टर खाली मारुती कार गावली.
आईला जमत नाही का की बाईला बी लागा.
बाया हरली. ए कुठं आहे?
हा
हा घरी येऊन काय
कसं ते लागा मागे रिवर्स टाकायला ट्रक आणि ही मारुती कार खाली चालली या.
म्हणून तर मागाशीच म्हणलं गॅरेजला नेऊन लाव.
लागा व्यवस्थित नाच की जरा, मागा सांगितलं इसकाटून नाच म्हणून.
इसकटून नाचू काय?
हा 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 हो द्या.
तसं बी नाचायला लाव बाईला. उद्या बाय बारी. बाई तुझा नवरा भरवा मला नवरा, अगं मला नवरा, अगं मला नवरा, मला नवरा,
बारीक. हो
चेपला ना कातडी दोघाला फेपर आले.
तुझ्या ह्याची घोड्याची आवलत आहे गचा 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 नाचायला.
कारण
तुला कळतंय का नाही का?
हा
असलं पटत नाही काय?
ए चांगलं झालं पाहिजे, बसून झालं पाहिजे.
चांगलं झालं पाहिजे. उद्या बाय भारी.
हा
तुझ्या बाईला फक्त सांग शेवटला आले म्हणाव.
काय बाय लास्ट डाव राहिला या.
हा जसं मी नाचत तसं बाई नाचायचं
हा
कवा कवा हरणार
म्हणा.
हा आपण शिकायचं म्हणजे शिकायचं.
आपण जिंकायचं.
हा
वाघे जिंकणार,
हा हा.
काय होईल ते होईल.
कशी बाई जिंकते
वाघे जिंकणार,
बघू बाय जिंकणार, बाय जिंकणार.
वाघे जिंकणार.
लावा पैसे.
लावलं पैसे.
लावलं पैसे, मागा दिलेलं पैसे, मागा दिलेलं पैसे.
हा चला. हा
एकदम बारीक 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 बारीक.
वासका बारीक बाई, वासका बारीक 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 वासका बारीक.
बारीक बारीक, अजून थोडा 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 बारीक. ए ए बिना अब्रूच्या, तुला कळतंय का नाही? तू एक जीन पॅन्ट घातली म्हणून असं वर पाय करायला लागलाय. बाईनं तसं केल्यावर काय लागा तुला कळतंय का नाही?
बाय हारली, बाय हारली. वाघे तुम्ही जिंकला बरं.
कशाचा बायला जीन पॅन्ट घालून आली असती की वर पाय करत असतात
आपलं बोलणं काय होतं?
काय? वर पाय करायचं
बाय हारली तर काय?
अरे आपलं बोलणं काय होतं? जसं मी नाचत तसं बाई नाचायचं.
मग तू वर पाय करतो काय तसं?
नाचली का तिच्या आईच्या बिंबीत गणपती?
ए शिवाय देऊ नको.
हा अशी मैदानात ये म्हणाव.
हा ए, कुणाला म्हणतोय बुडके?
ए ए बोडकी हरून नाही म्हणती या.
कोण
आणि बुडकी म्हणजे का तुला राग आला काय?
मग?
मी काय तिला शिकलो मग काय?
अरे बुडके आहे का ती?
अरे डबल बुडकी म्हण तिला.
कसं काय?
हा बुडकी नव काय ती?
हे बुडकी नवा
हा बुडकी जायची.
अरे कशाला शिव्या द्यायला लागलाय?
अरे का शिवी आहे काय बुडकी?
लागा भांडण्याचं कशाला बोलायला लागलाय लागा तुला का नाही?
तू भांडणात कापड का काढतोय? अरे
हा लय मग राग येतोय मला,
भांडणात कापड फाडते ती का काढते ती?
काढून मारत असतोय मी.
हा म्हणूनच मोहळत राहिला काय की.
हा. औ.
सुशा, अरे बुडकी म्हणल्यावर शिवी वाटली का तुम्हाला?
औ. मग
इतर बरी त्या मावशीला बुडकी म्हणजे शिवी आहे का हो मावशी?
आज कोणाला पण विचार, बुडकी माझी शिव्या आहे,
होय ना वरदेव?
नाही नाही नाही, तुमचं बरोबर आहे.
हा
बुडकी माझी शिव्या आहे का नाही? पोलीस आहे मग.
ओ महाराज, बुडकी म्हणजे शिवी आहे काय?
बरोबर आहे.
काय बोलता बाबा?
कोणाला पण विचारा,
अरे मी सांगतो की समजायलाच.
काय सांगतो?
हे बघ आता इतर नवर देव असं तेल घालाय बसला तर काय म्हणते ती?
बोडका बसला.
हा, हे असं
काय नाही
हा हा,
बोलते.
मगापासून तास झालं बाई इथं म्हैस उधळल्यावर उधळायला लागली मोहळाच्या कडेने.
बर बर.
आणि डोक्यावर पदर नाही.
आहे का डोक्यावर पदर?
हा.
आयला मग असू दे, टेबल असू दे बुडकी. मग तुझ्या डोक्यावर कुठं पडदार आहे?
हम्म.
पप्पा मम्मीचं कॅरेक्टर.
काय लागा अवघड आहे.
बाई हरली का ना सुशा?
हम्म, हरले हरले.
काय मला कळत नाही रे त्यातलं.
का आता बगल काढून द्यायला काय? मला त्यातलं कळत कळत नाही.
हा
आणि तू कापड का काढायला होता बर?
अरे तुला का मग बायला मारतो काय?
सुशा, असं तुझं कसं काय चाललंय मित्रा?
हा माझं एकदम व्यवस्थित आहे.
मग सगळ्या मोहोळमध्ये.